नमस्कार मित्रांनो, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात विद्यापीठ अधिविभाग संलग्न महाविद्यालयाकडील पुढील नमूद करण्यात आलेल्या अभ्यासक्रमांच्या रिक्त जागांसाठी पुनः प्रवेश परीक्षा दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तंत्रज्ञान अधिविभाग, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आलेली आहे. सदर प्रवेश परीक्षेसाठी दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रवेश परीक्षा अर्ज भरावेत. विशेष सूचना विद्यापीठाने दिलेली आहे. विद्यार्थ्यांना फक्त एकाच अभ्यासक्रमाची प्रवेश परीक्षा देणे अनिवार्य आहे. M S C Physics, M S C Chemistry, Industrial or Applied or Inorganic or Organic or Physical or Analytical, M S C Botany, M S C Zoology, M S C Mathematics, M S C Mathematics with Computer Application, M S C Statistics Only College, M S C Electronics, M S C Food Science and Technology, M S C Microbiology or M S C Pharmaceutical Microbiology, M S C Environmental Science, M S C Biochemistry or Biotechnology or Medical Information Management, M S C Geo Informatics, M S C Agrochemical and Pest Management, M S C Computer Science, Bachelor of Journalism, Master of Journalism, M A Yogashastra, M A Travel and Tourism, M A Mass Communication, M A Russian, M A or M S C Geography, Bachelor of Library and Information Science, M S W Y C S R D, M B A Rural Management Y C S R D, M Tech Rural Technology Y C S R D इत्यादी अभ्यासक्रमासाठी सदरची पुनः प्रवेश परीक्षा घेण्यात येणार आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. शिवाजी विद्यापीठात प्रवेश घेणाऱ्या सीमा भागातील विद्यार्थ्यांना विशेष सवलत देण्यात येत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी पुनःप्रवेश परीक्षेच्या अधिक माहितीसाठी व रिक्त जागांच्या तपशिलाकरिता विद्यापीठाच्या संकेतस्थळावर भेट द्यावी. विद्यापीठाची ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल व पदव्युत्तर प्रवेश विभागाकडील दूरध्वनी क्रमांक यावर तुम्ही संपर्क साधावा. मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.